News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
ही बोगस जनता पार्टी आहे, मत चोरी होणार नाही याची दक्षता घ्या. हे सगळं चाललंय. प्रामाणिक निवडणूक घेतली तर हे महाराष्ट्र जिंकूच शकत नाहीत. जे जिंकलेत त्यांचे राहुल गांधी यांनी त्यांचं ढोंग उघडे पाडले असल्याचा घणाघात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलाय. राज्य शिक्षक सेनेच्या कार्यक्रमात बोलताना उद्धव ठाकरे यांनी भाजपवर हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे म्हणाले की कबुतरांसाठी लोक रस्त्यावर उतरतात, कुत्रे आणि हत्तीसाठी उतरतात, ही चांगली बाब आहे. पण पहलगाम वेळी माणुसकी कुठं जाते? गरम सिंदूर वाहत असल्याचं बोलतात आणि देशाची टीम पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार. जय शाह तुमचा कोण लागून गेला? आता क्रिकेट आणि रक्त एकत्र वाहणार का, अशी विचारणा उद्धव ठाकरे यांनी केली आहे. त्यांनी पुढे सांगितलंय की देशाच्या सैनिकांनी शौर्य गाजवून भाजप त्यांचं श्रेय घेत आहे. सोफिया कुरेशी या सैन्य अधिकाऱ्यांना आतंकवाद्यांची बहीण मानणारे भाजपचे गधडे आहेत. जगभरात आपलं शिष्टमंडळ गेलं पण एकही देश आपल्या बाजूने उभा राहिला का? आता पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळणार का, अशी विचारणा त्यांनी केली आहे. रशिया अफगाणिस्तानमध्ये घुसल्यावर ऑलिम्पिकवर बहिष्कार टाकला होता, त्यामुळे देश म्हणून ठाम आहात हे दाखवून द्या. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तान बरोबर चीनही होता. पाकिस्तान चीनचा निषेध करायचा का, हे न शिकल्याचा परिणाम आहे. त्यांना चांगले शिक्षक मिळाले असते तर यांना चांगला शिक्षक मिळाला नसल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. घुसखोरीवरूनही उद्धव ठाकरे यांनी हल्लाबोल केला. ते म्हणाले की बांगलादेशच्या शेख हसीनाला आम्ही आसरा दिलेला नाही, तुम्ही भ्रष्टाचाऱ्यांना आसरा देत आहात. या सर्वांची क्यू येते पण कोणाची क्यू येते हे कळत नसल्याचं ते म्हणाले.
आता काय काय ज्या काही साध्या गोष्टी असतात, आपला देश, देशासमोरचे प्रश्न काय आहेत ते प्रश्न त्याच्याबद्दल काही न बोलता, म्हणजे मला काही म्हणून म्हटलं ना की येते पण ती कोणाची येते तेच कळत नाही. म्हणजे कबुतरांसाठी लोक रस्त्यावरती उतरतात, हजारोच्या संख्येने उतरतात, चांगली गोष्ट आहे. कुत्र्यांसाठी हजारोच्या संख्येने उतरतात, चांगली गोष्ट आहे. हत्तीणीसाठी उतरतात, चांगली गोष्ट आहे. माणुसकी पाहिजे, भूतदया पाहिजे. पण ही भूतदया, ही माणुसकी ते पहलगाममध्ये जे आपले नागरिक मारले गेले, जे सैनिक शहीद झाले, ज्या आपल्या माता भगिनींचा सिंदूर पुसला गेला सिंदूर, त्याच्यासाठी माणुसकी जाते कुठे? हा विषय मी तुम्हाला आता का सांगतोय, कारण अजून 2 ते 3 महिने नाही झाले पहलगाममधली घटना घडली, त्याच्यानंतर आपले संरक्षण मंत्री म्हणाले ऑपरेशन सिंदूर अब तक रुका नहीं है, वो चालू ही रहेगा. मग आपले पंतप्रधान म्हणाले की खून और पानी एक साथ बह नहीं सकता. आनंदाची गोष्ट आहे, मेरे रगो रगो में खून नहीं सिंदूर, गरम सिंदूर बह रहा है. मग त्या गरम सिंदूरचं काय आता कोल्ड्रिंक झालं?
थम्सअप, कोका कोला, चला चाय, चाय गरम गेला आता, थंडा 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 लो लिंबू सरबत गेला कुठे तो गरम सिंदूर? पाकिस्तान बरोबर तुम्ही क्रिकेट खेळायला परवानगी देताय. आपल्या देशाची टीम ही पाकिस्तान बरोबर आता क्रिकेट खेळणार. मग तुमचा गरम सिंदूर गेला कुठे? जो घराघरात जाऊन तुम्ही सिंदूर वाटणार होता तो सिंदूर गेला कुठे? लावायचं कुठे तो? कशाला या भाकड कथा करताय तुम्ही? मग तिकडे शौर्य गाजवलं सैनिकांनी, श्रेय घेतायत हे. त्या सोफिया कुरेशी आपल्या सैन्याच्या त्या जवान, अभिमान वाटावा महिला अधिकारी, त्या महिला अधिकारीला सुद्धा हे भाजपवाले गधडे आतंकवाद्यांची बहीण म्हणण्यापर्यंत यांची मजल गेली, तरी सुद्धा ते डोक्यावरती मंत्री म्हणून तिकडे बसलेत. लाज वाटत नाही या लोकांना देशभक्तीचे थोतांड गाताना. मग कशाला जगभरामध्ये शिष्टमंडळ पाठवली होती? अगदी शिवसेनेचा सुद्धा प्रतिनिधी त्यांनी एक तर न सांगता घेतला, म्हटलं जाऊ दे, देशाचा आहे ना, करा तुम्ही, पाठवा, जो पाहिजे तो लोकप्रतिनिधी आमचा घ्या, येतोय, देशासाठी आम्ही काय वाटेल ते करू. संपूर्ण विरोधकातल्या विरोधी पक्षातले एक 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 खासदार घेतले आणि जगभर पाठवले. का? तर आमची लढाई ही पाकिस्तानच्या विरुद्ध, आमची लढाई दहशतवादाच्या विरुद्ध आहे. काय प्रतिसाद मिळाला कोणालाच काय माहिती नाहीये. जगभरामध्ये सगळे आपले प्रतिनिधी मंडळ गेलं खरं, शिष्टमंडळ गेलं खरं, पण एकही देश आपल्या भारताच्या मागे या लढ्यात पाठी उभा राहिलाय की नाही राहिलाय हे तुम्ही सांगा मला. मग कशाला पाठवली शिष्टमंडळ? पाकिस्तानच्या विरुद्ध कोणी बोलायला तयार नाही. मग आता त्याच पाकिस्तान बरोबर आपण क्रिकेट खेळतोय का पुन्हा आता जगभर शिष्टमंडळ पाठवणार की नाही नाही आमच्या पहिल्या शिष्टमंडळाचं खोटं होतं, या शिष्टमंडळाचं खरं आहे, पाकिस्तान हा चांगला गुणाचा पुतळा आहे, आम्ही त्याच्यावर क्रिकेट खेळतो आहोत. देशासमोर तुम्हाला, देशापेक्षा तुम्हाला त्या अमित शहाचा पोरगा त्या तिथला अध्यक्ष क्रिकेटचा म्हणून क्रिकेट सुद्धा तुम्ही खेळताय त्या जयशासाठी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.